आणि आता एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. टीव्ही नाईन नेटवर्कचा बांगला न्यूज चॅनल लोकांच्या सेवेत दाखल झालेला आहे. पश्चिम बंगालची प्रत्येक बातमी या चॅनलवर आता पाहता येणार आहे. टीव्ही नाईन न्यूज नेटवर्कचं सहावं चॅनल आज टीव्ही नाईन बांगला लॉन्च झालंय.
আমরা দেশের এক নম্বর news network TV nine Bangla.
বিভিন্ন ভাষায় পাঁচটি চ্যানেলের পর এবার বাংলাতেও খবরের খোঁজে আমরা।
अमेरिकेचे मावळते राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिकन संसदेने महाभियोगाची कारवाई सुरू केली. ट्रम्प यांच्या विरोधात महाभियोगची कारवाई करता यावी म्हणून संसदेच्या कनिष्ठ सभागृहात मतदान झालं. यावेळी ट्रम्प यांच्या विरोधात महाभियोग चालवण्याच्या बाजूने डेमोक्रॅटिकच्या बावीस दोनशे बावीस तर रिपब्लिकन पक्षाच्या दहा खासदारांनी मतदान केलंय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या एक फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या अर्थसंकल्पात हेल्थकेअर क्षेत्राबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. घरं खरेदी करताना बिल्डरच्या कोणत्याही एकतर्फी अटीशर्ती मान्य करणं आता खरेदीदाराला बंधनकारक नसणार आहे, असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. बिल्डरने वेळेत घर ताब्यात न दिल्यास ग्राहकांना नऊ टक्के व्याज दराने सर्व पैसे परत मिळणार असा दिलासा सर्वोच्च न्यायालयाकडून दिला गेलाय. राज्यात तीनशे पन्नास लोहमार्ग पोलीस ग्रामपंचायत निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले. ग्रामपंचायतीसाठी Mumbai उपनगरीय रेल्वे स्थानकातील लोहमार्ग पोलीस सांगली, सातारा आणि अन्य ठिकाणी रवाना करण्यात आले. त्यामुळे लोहमार्ग पोलिसांकडे पुरेसे मनुष्यबळ नसून सध्या उपलब्ध मनुष्यबळातच प्रवाशांची सुरक्षा करावी लागते. Mumbai आणि परिसरातील शाळा अठरा जानेवारीपासून सुरू करण्याचा प्रस्ताव पालिकेच्या शिक्षण विभागाने आयुक्तांकडे पाठवलाय. त्यामुळे शाळा सुरू करण्याच्या दृष्टीने तयारीही सुरू झाली आहे. कोरोना विरुद्धच्या लढाईत पंतप्रधान मोदींनी केलेल्या कामावर आधारित छप्पन्न इंचाची ढाल या पुस्तकाचं प्रकाशन देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते झालंय. आमदार अतुल भातखळकर यांनी ही पुस्तक लिहिलेलं आहे. Mumbai महानगरात मेल एक्सप्रेस गाड्यांच्या तिकिटांची अनधिकृत विक्री करणाऱ्या दलालांची मध्य रेल्वेने धरपकड केली. डिसेंबरमध्ये तीन दलालांना अटक करून सुमारे चारशे ई तिकिटं हस्तगत करण्यात आली. केंद्राच्या मत्स्यपालन, पशुपालन आणि डेअरी मंत्रालयाने कोंबड्यांची आयात निर्यात आणि इतर उत्पादनांवर बंदी न घालण्याचं आवाहन राज्यांना केलंय. कुक्कुटपालन व्यावसायिकांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी हे निर्देश देण्यात आलेत.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
टीव्ही नाईन Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.